जय जय श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य नाम महाराज विषय प्रपंचाच्या गडबडीतच परमार्थ साधावा श्री महाराज म्हणतात कोर्टातली शपथ ज्याप्रमाणे लोकं खरी मानत नाही त्याप्रमाणे प्रपंचात काही लोक लवाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असे म्हणतात हा काही नेटका प्रपंच झाले प्रपंचात जर समाधान झाले नाही तर तो नेटका नाही झाला प्रपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने परमार्थ नाही साधला ज्याला प्रपंच करता येत नाही त्याला परमार्थही नाही करता येणार ना। कर कर्ज फार झाले म्हणून प्रपंच सोडला यात कोणता स्वार्थ त्याग आहे प्रपंचाचा त्याग केला म्हणजे काय झाले तर जंगलात जाऊन बसला थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळा करून शेकोटी केली जागा साफ केली तुळशी लावल्या झोपडी बांधली पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली तर मग घरात आणण्यानेच काय केले होते प्रपंचाचे बंधन सुटावे लागते जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते का हा प्रपंच हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केलं आहे तर तो, तो कोणाला तरी सुटेल काय जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असे समजावे तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांनासुद्धा संसार प्रपंच होता पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती म्हणून त्यांना तो बाधला नाही पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणणे बरोबर नाही या गडबडीतच प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा सावधानता कशाची ठेवायची तर मी जन्माला आलो तेव्हा जे कबूल केले ते करण्याची सावधगिरी ठेवायची प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा विषयात गोंग झालो भगवंताचा विसर पडू लागला की ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे आपण विषयाला जशी शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो हे पाहावे विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे हे पाहता येते व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा मारुतीरायाच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो आता विषयात त्याची आठवणही येत नाही याला काय करावे नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठाला शरण जात मग जे फोटाकरता करता ते भगवंताकरता का नाही करीत भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे त्याला निराळ्या कोणत्याही वस्तूची जरुरी लागत नाही माझ्या मनात येईल तेव्हा भगवंताला शरण जाता येईल भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणेच होईल मी रामाचा था झालो जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही माझंचे बोधभोचन हो प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे जय जय श्रीराम